बरेच शेतकऱ्यांच्या मनात धारणा असते मोठ्या प्रमाणात मोहर कसा येईल, म्हणूनच दरवेळेला कोकणातील हापूस आपल्याला पहिला खायला मिळतो. मोहर येण्याची प्रक्रिया चालू असताना आपण एक गोष्ट काटेकोर पाळली पाहिजे. कोणत्याही झाडाला ज्यावेळेस फुलं लागायची परिस्थिती असते त्याच अवस्थेमध्ये फुलकिड्यांचा किंवा ज्याला आपण थ्रिप्स म्हणतो त्याचा प्रादुर्भाव होतो. कैरीवर त्याचे परिणाम जाणून कधी ती कैरी टपकण्याची समस्या आपल्याला जाणवते. त्यासाठी आपल्याला आंब्याच्या झाडाच्या खालून जर आपण चालला तर आपल्याला टप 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 असा आवाज येतो. ते तुडतुडे उडत असताना तो आवाज येत असतो. ते तुडतुडे पानातील अन्नरस शोषून घेतात. मग ती काळी बुरशी डेव्हलप झाली की त्या पानाचं अन्न निर्मिती करण्याची प्रक्रिया थांबून जाते. की जेव्हा शंभर फुलं झाडाला येतात त्यातली एकच फळ आपल्याला आपल्या पदरात पडतं. त्यामुळे येणाऱ्या फुलांची संख्या जेवढी जास्त तेवढी आपल्याला फळ मिळण्याची जी काही शक्यता आहे ती जास्त. सकाळी सकाळी जर झाडाजवळ गेलो आणि खोडाजवळ जर भुसा पडलेला जाणवत असेल तर त्या परिस्थितीमध्ये अँथ्रॅक्नोज सारखी जी समस्या आंब्यामध्ये जाणवते, अशा पद्धतीने जर आपण आंबा मोहरचं जे व्यवस्थापन आत्ताच्या चालू परिस्थितीमध्ये जर करू शकला तर निश्चितच या वर्षीचा आंबा आपल्याला गोड असेल.